अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर वाळूज महानगरात सलग दोन दिवस झालेल्या पावसामुळे परिसरातील शेतकरी सुखावले आहेत. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर वाळूज महानगर परिसरात पावसाने हजेरी लावली. सतत दोन दिवस झालेल्या पावसामुळे वाळूज परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. शनिवार आणि रविवारी सायंकाळी झालेल्या पावसामुळे अनेकांची धांदल उडाली होती. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच पावसाचं जोरदार आगमन झालं, त्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज काढून खरीपाची पेरणी आणि लागवड केली. परंतु त्यानंतर पावसानं दडी मारल्यानं शेतकऱ्यांच्या हातचे पीक गेले. दोन दिवसापासून या भागात पावसानं आगमन केल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.